Versova सूर्य प्रकल्प दुर्घटना, चार दिवस उलटूनही जेसीबीचा चालक अद्यापही ढिगाऱ्याखालीच आहे, तर नव्वद तासानंतरही रेस्क्यू ऑपरेशन सुरूच आहे. वसईतील वर्सोवा येथील सूर्य प्रकल्पाचे काम सुरू असताना पन्नास फूट खोल खड्ड्यात पोकलेन काम करत असताना त्यावर सिमेंटचा गडर कोसळून दुर्घटना झाली होती. या दुर्घटनेला चार दिवस उलटले तरी पोकलेन पोकलेन चालकाचा मृतदेह प- काढण्यात प्रशासनाचा अद्यापही यश आलेलं नाहीये. हे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण करण्यात आणखी तीन ते चार दिवस लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सध्या एनडीआरएफची टीम सिमेंटचा गडर फोडण्याचे काम करत आहे. हा भला मोठा गडर फोडल्यानंतर कोसळलेला मलबा हटवण्यात येईल आणि त्यानंतर पोकलेन चालकाचा मृतदेह बाहेर काढण्यात येईल. हा सर्व रेस्क्यू ऑपरेशनसाठी आणखी तीन ते चार दिवस लागण्याची शक्यता व्यक्त केली जाते. वसईच्या वर्सोवा ब्रिज जवळ सूर्य पाईपलाईनचं खोदकामावेळी मातीचा मलबा खचून जेसीबीसह ऑफिस कंटेनर मातीच्या मलब्याखाली अडकला. ठाणे मुंबई ब्रिजजवळ ही घ- घटना घडली. कंटेनर खाली अडकलेले पाच ते सात व्यक्तींना मलब्याखाली याआधी बाहेर काढलं होतं. मात्र आता जेसीबीचा चालक जेसीबीसह मलब्याखाली अडकलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे चौथा दिवस उलटला तरी देखील रेस्क्यू ऑपरेशन अद्यापही सुरू आहे. एकोणतीस मे रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास ही घटना घडली आहे आणि तेव्हापासून आत्तापर्यंत हा जेसीबी चालक अडकून होता. आता त्याचा मृतदेह देखील बाहेर काढला जात नाहीये. या संपूर्ण घटनेमध्ये वसई खाडी ओलांडण्यासाठी टनल बेरिंग मशीन साहाय्याने यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत जे काम सुरू आहे त्यामुळे त्याला यश आलेलं नाही आहे, याचा मृतदेह जे आहे ते बाहेर काढण्यात आलेला नाही आहे आणि या संपूर्ण घटनेमध्ये कुठेतरी या संपूर्ण कामाचे ठेकेदार जे आहेत ते अपयशी ठरत आहेत, त्यांचं अपयश हे संपूर्णपणे दिसून येत आहे. पूल बांधण्याच्या वेळीच इतकी मोठी दुर्घटना घडली आहे, कोणती यंत्रणा नाही आहे आणि यंत्रणा असली तरी ती अपयशी ठरत आहे. चार दिवस लागलेले आहेत या संपूर्ण गोष्टीला, तर आणखी काही दिवस लागणार असल्याची देखील शक्यता वर्तवण्यात आहे. पुलाच्या आधी घटना घडली आहे, जर उद्या कोणताही मोठी आणखी दुर्घटना घड-, घडते तर त्यासाठी बचाव कार्य करण्यासाठी नक्की M M R D A तयार आहे का असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. तसंच या संपूर्ण प्रकरणामध्ये जे ठेकेदार आहेत ते देखील तयार आहेत का असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. इतकं मोठं प्रोजेक्ट जे आहे वसई वर्सोवाचं ते राबवलं जात आहे, परंतु ते किती यशस्वीरित्या राबवलं जात आहे ते देखील आपण पाहू शकतो. गेल्या काही दिवसांपासून एक जेसीबी चालक अडकून होता, आता त्याचा मृतदेह देखील बाहेर काढणं कठीण व्हायला लागलंय. आणखी तीन ते चार दिवस लागणार आहेत या प-, संपूर्ण मलबेला हटवण्यासाठी. जर या ठिकाणी कोणतीही मोठा अपघात घडतो त्यामध्ये आणखी काही लोक जर अडकतात तर त्यासाठी देखील प्रशासन इतक्या जर ढिल्ल्या गतीने काम करणार आहे का असा प्रश्नचिन्ह या संपूर्ण घटनेनंतर आता उठू लागलेत. कारण या घटनेला चार दिवस उलटून झाले असले तरी परिवार जे ज्यांचा मृतदेह आहे त्यांचे परिवारजनक जे आहेत ते वाट पाहत आहेत आणि अद्यापही प्रशासनाकडून चालढकल केली जात आहे असं दिसून येत आहे.